नवरा ताब्यात ठेवण्याचे तीन उपाय. तुमचा पती जर तुमच्याकडे लक्ष देत नसेल, मुलाबाळांकडे, तुमच्या सासऱ्यांकडे दुर्लक्ष करून परस्त्रीच्या मागे जर तो लागला असेल तर अशा वेळी हे तीन उपाय आपण आवर्जून करा. सर्वच्या सर्व उपाय करण्याची गरज, यातील कोणताही एक उपाय केला तरीही त्याचा प्रभाव पुरेसा आहे. तुमच्या पतीला परस्त्रीच्या ताब्यातून सोडवण्यासाठी या ठिकाणी पहिला उपाय सांगत आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका. विवाहित स्त्रीने प्रत्येक शनिवारी चमेलीच्या तेलाचा दिवा श्रद्धापूर्वक लावावा. आपल्या घरातच चमेलीच्या तेलाचा एक दिवा लावावा आणि सुंदरकांडाचा पाठ करावा. जर तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर आपण सुंदरकांड ऐकलं तरी चालेल, तुम्ही मोबाईलवरती ऐकू शकता. दाम्पत्य जीवन, गृहस्थ जीवन अगदी निर्विघ्नपणे व्यतीत होतं. तुमच्या सुखी संसारात जी अडचण आलेली आहे ती दूर होऊन जाईल. प्रत्येक शनिवारी चमेलीच्या तेलाचा दिवा लावून श्रद्धापूर्वक सुंदरकांडाचं पठण किंवा श्रवण आपण करायचं आहे. यासाठी कोणतीही वेळ आपण निवडू शकता. अजून एक गोष्ट, कनेरीचे एक फूल येतं, त्या फुलाला कनेरीच्या फुलाला पाण्यासोबत वाटून त्याचा टिळा आपल्या पतीच्या माथी म्हणजेच कपाळाला आपण लावा. काहीतरी निमित्त साधून लावा. तुमचा पती कधीच परस्त्री सोबत संबंध स्थापित करणार नाही. तो नेहमी तुम्ही जे सांगाल ते ऐकेल. उपाय लक्षात घ्या. कनेरीचं फूल घ्यायचं आहे, पाण्यासोबत व्यवस्थित वाटायचं आहे आणि त्याचा लेप आपल्या पतीच्या कपाळाला टिळा म्हणून लावायचा आहे. आता हे सर्व कसं करावं ते तुम्ही पाहायचं आहे. मात्र परस्त्री सोबत संबंध कायमचे संपुष्टात असणारा हा उपाय आहे. तिसरा उपाय सांगतोय. यासाठी झोपताना तुम्ही ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी झोपताना आपल्या पतीच्या उशाखाली लाल शेंदूर आपण ठेवू किंवा कुंकू ठेवला तरी चालेल. त्याच्या उशीखाली झोपताना आणि स्वतः म्हणजे पत्नीने स्वतः आपल्या उशीखाली कापूर ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर त्यातील अर्धा शेंदूर किंवा अर्ध जे कुंकू आहे ते घरामध्ये कुठेही सांडून टाका आणि अर्धा आपल्या स्वतःच्या बांगेत भरा. अर्धा स्वतःच्या बांगेत आपण भरायचं आहे. जर तुमच्या पतीने ही क्रिया स्वतः केली म्हणजे हे कुंकू स्वतः आपल्या उशीखाली ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः अर्ध सांडून अर्ध जर तुमच्या बांगेत भरलं तर अतिउत्तम आहे. जो कापूर तुमच्या उशाखाली होता तो कापूर तुम्ही घ्यायचा आहे पत्नीने आणि तो जाळून टाकायचा आहे. याने पती पत्नीचे जे प्रेम आहे ते प्रेम कायमस्वरूपी टिकून राहतं. तुमचं जे तुमच्या पतीच्या तुमच्यावर जे प्रेम कमी झालेलं आहे ते निश्चितपणे पुन्हा तुम्हाला प्राप्त होईल. यासोबत अजून एक छोटासा उपाय सांगतोय. आपल्या पतीला झोपताना केशर मिश्रित दूध द्या. थोडेसे केशराचे एक दोन काड्या टाकून ते दूध आपण त्याला द्या आणि जेव्हा तुमचा पती कामासाठी बाहेर पडेल तेव्हा आपल्या पतीला जिभेवरती केशर लावायचं सांगा. जिभेवर केशर ठेवून जायला सांगा किंवा केशर फक्त टच केलं, स्पर्श केलं तरीही चालेल. पत्नीने हा उपाय तर पतीने करायचा आहे. पत्नीने काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये एक दोन अशा बांगड्या या नेहमीच धारण कराव्या. आपण विवाहित आहात, हिंदू आहात, हातामध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त बांगड्या या नक्की धारण करा. तुमचं दाम्पत्य जीवन नेहमी सुखी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. तीन चार उपाय सांगितलेले आहेत, नक्की करून पहा आणि हो, कृपया याचा दुरुपयोग कोणीही करू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.